असेल रक्षरधानीमध्ये या मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि शहाजी बापू या निवडणुकीमध्ये झाले असले तरी त्याच्या अगोदर शहाजी बापू इथे आमदार होते दीपक आबा हे तुम्हाला आणि गणपतराव देशमुखांची मला प्रचंड साथ होती गणपतराव देशमुखांसारखा एक डाव्या विचार सरली शेतकरी कामगार पक्षाचा मी पंढरपूर मध्ये नव्याण्णव हो आणि त्यावेळेला मला जवळजवळ दोन लाख साठ हजारपेक्षा जास्त मला देशामध्ये जे मला देखील होत त्याच्यामध्ये खूप असं नंबर होतो आणि तिघे जर विधानसभेमध्ये तरी एक वेगळा निवडून तरी डेव्हलपमेंटच्या कामासाठी विकासाच्या कामासाठी निवडणूक संपली की आपले मंत्री बाजूला ठेवू नेत्यांनी एकत्र येण्याची ही जी काही भावना ही भावना अत्यंत फार लोक जाईला मजबूत करणारी आहे नाहीतर एकदा हरलेला आमदार या नवीन आमदाराकडे बोलत नाही या ठिकाणी बाबासाहेब देशमुख हे इथे आमदार झालेले गणपतराव देशमुख किती तमिळ होते किती अकरा वेळेला गणपतराव देशमुख अकरा वेळेला या डांगोरा तालुक्यात टेंबूच्या पाण्यासाठी सातत्यानं त्यांचा प्रयत्न शहाजी बापूने प्रयत्न केले दीपाकापू न प्रयत्न केलेला आहे आणि आता मी येताना तुमचा जांभोरा तालुका पाहिला गिरवा मला चांगला तालुका पाहिला आणि असाच राहायला चालू का हिरवा घाच सांगोला चालू नाही हा आपण सर्वजण अत्यंत बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचाराच्या आणि बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिमत्व प्रचंड मोठं काल मी चार पाच दिवस मी नंदर मध्ये ठेवलेल्या कार्यक्रमामध्ये मला त्या ठिकाणी पुरस्कार देण्यात बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये कांदार पासून काम करणारा कार्यकर्त गावागावाची माझा संवाद होतो आणि आज या आज आपल्या सगळ्यांच्या कृपेमुळे देशामध्ये एक राज्य असं नाही की त्या ठिकाणी रिपब्लिक अथॉरिटी नाही अठ्ठावीस जे राज्य आहेत त्या राज्यामध्ये रिपब्लिकन पक्ष आहे नागालँड मध्ये आपल्या पक्षाने दोन आमदार आहेत आपला पक्ष रिकॉग्नाइज आहे मणिपूर मध्ये आपल्या पक्षाच्या उमेदवाराला दीड लाख मतदार लोकसभेला मिळाली तिथं आमचा पक्ष रिकॉग्नाइज झालेला आहे आणि गणना घेता हे सिंबॉल आम्हाला मिळालेला आहे तर बाबासाहेबांचा पक्ष वाढवण्याची संधी मला मिळाली जर कदाचित मी लोकसभेला पंढरपूर मध्ये आलो नसतो नसतो तर कदाचित मला आज मी नरेंद्र मोदीच्या सरकारमध्ये मंत्री आहे राज्यमंत्री आहे माझ्या पक्षाचा एक सुद्धा लोकसभेमध्ये मेंबर नाही तरी सुद्धा नरेंद्र मोदी यांनी मला तिसऱ्यांदा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे आपल्या आशीर्वाद आहे आणि मी तर बुलंद करणारा मी माणूस आहे कुठल्याही पक्षासोबत गेलो तरी मी माझा पक्ष पुढे विलीन करत नाही माझा निळा झेंडा मान्य असेल तर येतो नाही तर चाललो चाललो <laughs> म्हटलं की सगळे पण म्हणतात आम्हाला निळा झेंडा हवाच हो आहे नेळा झेंडा सोबत असले शिवाय आम्हाला सत्ता मिळत नाही निळा झेंडा सोबत असले शिवाय आम्हाला तिथे येत नाही आमचा बोलबरी समाज आहे छोटा समाज आहे गोळाला निवडणुकीला आणायने गोळाला पाडायचं ही जबाबदारी आमचो नाही पण साजी आपण पाडण्याची आमची तयारी नव्हती ठीक आहे ठी तरी आता आमचे आवाज विधानसभेमध्ये होती मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला विधानसभेत देश मिळालं लोकसभेत आम्हाला जेवढे मिळालं आणि म्हणून आज इथे असा इथे आलेलो आहे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज विकास योजनेअंतर्गत या गावामध्ये समाज मंदिर आणि विविध कामांचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्राचं अध्यक्षपद मिळालेलं आहे गेल्या तीन वर्षापासून राजा भाऊ आपल्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत फुले महाराष्ट्र विभाग महामंडळाचं अध्यक्षपदी मिळालं होतं राज्यमंत्री पदाचा द्या होता सुनील धरोगड आमचे राज्याचे नेते आहेत श्रीकांत देशमुख भाजपचे नेते आहेत माझे अध्यक्ष आहेत सोमनाथ भोसले आमचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे खंडू सातपुते अनेक वर्षांपासून अध्यक्ष आहे आणि तो अत्यंत आहे अत्यंत साधा माणूस आहे कारण जो करतो नेहमीच तो करत असतो चांगला वादा जो माणूस नेहमीच करत असतो चांगला वादा म्हणूनच आमचा खंडू आहे माणूस साधा पण लागू नका कोणी सांगा तुझ्या एवढाच आहे की आपण सगळे आलेले आहेत दुसरं झालेला आहे अजून एक ठिकाणी जायचं आहे कोर्डवाडीमध्ये सर्व आहे उद्या मला तर दुबईला जायचंय दुबईमध्ये एका अवॉर्ड फंक्शन साठी मला फोगलेला आहे त्यामुळं देशातून तर मला निमंत्रण येतात येतात अमेरिकेमधून मला दोन वेळा निमंत्रण आले दुसऱ्यांदा मला निमंत्रण आलेलं आहे लोक मला उठत असतात माझी जी भाषण असतात भाषण ऐकून ते मला सांगतात म्हणजे आणि सांगत मला अनेक ठिकाणी लोक बोलवत आहेत देशामध्ये आपला पक्ष वाढलेला आहे पूर्वीसारखं महाराष्ट्रामध्ये जवळ मला घेता येत नाही जेवढा वेळ देणं शक्य जोडावून देण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे तुम्ही मला या ठिकाणी दोन वेळेला मला लोकसभेमध्ये पाठवले तुम्ही पंढरपूर लोकसभा मतदारसंघातून तुम्ही मला दोन वेळेला लोकसभेत पाठवले पण शिर्डीमध्ये जाऊन शिर्डीमध्ये जाऊन हरवले रामदास आठवले शिर्डीमध्ये ठीक आहे तर हरुन घेतनं जरी असलंही तर मी जर दुसऱ्यांदा मी राज्यसभेत आहे तीन वेळेला मी काँग्रेस अलायन्समध्ये लोकसभेत होतो काँग्रेस राष्ट्रवादीच्यामध्ये आणि आता भाजप शिवसेनेच्या किंवा एन डी एच्या लांबमध्ये मी खासदार आहे पुढच्या वर्षी मी पुन्हा राज्यसभेवर जाईल आणि मला जवळजवळ अठरा वर्ष राज्यसभेची मला मिळतील त्यामुळं नरेंद्र मोदीजी यांचा माझ्यावर फार मोठा विश्वास आहे माझाही त्यांच्यावर विश्वास आहे बाबासाहेबांच्या स्मारकाची अनेक कामं त्यांनी पूर्ण केलेली आहे मुंबईमध्ये जवळजवळ बाबासाहेबांचं स्मारक साडेबारा इकरामध्ये सातशे रुपये किंमत असणारी नरेंद्र मोदी साहेबांनी ताबडतोब दिली महाराज सरकारला आणि त्या ठिकाणी तेराशे चौदाशे करून त्या ठिकाणी पाणी